नहीं, जिसके पैर में जूता नहीं, जिसका बैंक में खाता नहीं आणि जिसका परिवार से कोई नाता नहीं, त्याला म्हणतात संत. तो म्हणतात महाराज कोणते संत? तर या महाराष्ट्राच्या मातीमध्ये तेवीस फेब्रुवारी अठराशे शहात्तर ला एका महात्माचा जन्म झाला, कर्मयोगी गाडगे महाराजांचा. अहो स्वतःच्या पत्नीला लुगडं सुद्धा गाडगे महाराजांनी घेऊ दिलं नाही, स्वतःच्या मुलीला आपल्या धर्मशाळेत राहू दिलं नाही गाडगे महाराज. एवढा त्याग वैराग्य गाडगे महाराजांचं. अहो काय गाडगे महाराजांनी हित केलं महाराज. अहो एका पोळीसाठी, एका तूप रोटीसाठी गाडगे महाराजांना समाजाने मारलं. ज्या एका तूप रोटीसाठी गाडगे महाराजांना समाजाने मारलं ना महाराज, त्या गाडगे महाराजांच्या नावानं आज मुंबई सारख्या मेट्रो सिटीमध्ये धर्मशाळा आहे. महाराष्ट्राच्या कोण्याही कानाकोपऱ्यातून माणूस जाओ, तिथून उपाशी येत नाही सज्जन हो. हे गाडगे महाराजांचं वैराग्य आहे, आपल्या अमरावती जिल्ह्याचं वैभव आहे गाडगे महाराज. काय गाडगे महाराज, जनहितासाठी जीवन झिजविले, काही नाही केले स्वहितासाठी. संत शिरोमणी खरा कर्मयोगी, जगी थोर झाले गाडगे बाबा. अरे त्या महात्म्याच्या जिल्ह्यात जन्माला आलो तरी आपण ते मागणाऱ्याच्या मागं लागतो राजो. अरे वारकरी संप्रदायामध्ये या, माझ्या साधू संतांची सेवा करा, जीवनाचं हेच झाल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल विठ्ठल. मी सांगत होतो मानवी जीवनाचं हित कशात आहे, तर हित मानवी जीवनाचं याच्यामध्ये आहे की भगवंतासोबत.